ऐका ना, कधी कधी असं वाटतं की आपण आपल्या जन्मदात्यांनाच किती गृहीत धरतो ना, म्हणजे ते आपल्यासोबत किती शेअर करतात. शेतात काय म्हणजे वावरात काय लावल्यापासून तर शेजारच्या बाळ्याच्या बायकोचा चुलत भावाला मुलगी झाल्यापर्यंत सगळं सांगतात. आणि आपण आपल्या छोट्या छोट्या गोष्टीच नाही पण मोठ्या मोठ्या गोष्टीही नाही सांगत आहे. आता तुम्हाला सांगू का, चॅनल म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करून मला 40-45 दिवस झाले असतील. मी अजून सांगितलं नव्हतं. असं नाही की काहून नव्हतं, कारण त्यांना त्यातलं काही समजत नाही. आणि काय सांगेल असं थोडंसं थोडं म्हणजे जास्त काहीतरी व्हायरल झाला किंवा माझी यूट्यूब चांगले चांगले सबस्क्रायबर झाले तर असं सांगणार होते, पण असं सांगितलं नाही की त्यांना काही समजत नाही म्हणून. आता ते पाहुणे होते का, जे नातेवाईक होते का, त्यांच्याकडून त्यांना कळलं की मी यूट्यूब चॅनल चालू केलं म्हणून. माझ्या अण्णाचा फोन आला. अण्णा म्हणजे माझे वडील. ते मला म्हणाले की कसलं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे तू काहीतरी, त्या म्हणत होते म्हणे. मी म्हणलं हा यूट्यूब चॅनल ना असंच केलं आहे म्हणलं, टाईमपास म्हणून, थोडंसं करमत नाही म्हणून असं तसं. त्यांना तुम्हाला सांगू का, आता माझ्या वडिलांना काही मोबाईल वगैरे हँडल करता येत नाही हां, कारण की आता वर्ष 1.5 वर्ष 2 वर्ष झाले असेल त्यांना मोबाईल, असा मोठा मोबाईल घेऊन. आतापर्यंत त्यांच्याकडे बटनाचाच मोबाईल होता आणि अडाणी असल्यामुळं ना त्यांना मोबाईल वगैरे काही एवढे हँडल करता येत नाही, म्हणजे माझं असं म्हणणं. तर तुम्हाला सांगते त्यांनी काय केलं, त्यांना फक्त यूट्यूब म्हणजे काय, इंदुरीकर महाराजाचं कीर्तन ऐकायला एवढंच माहिती त्यांना. त्यांना हे काही बाकीचं माहीत नाही आहे की काय असतं यूट्यूब चॅनल वगैरे. मी त्यांना सांगितलं, मी त्यांना लिंक शेअर केली, म्हणलं व्हॉट्सअपवर जा, तिथं मी हिरव्या अक्षरात एक अशा नावाचं म्हणलं इंग्लिश नावाचं हिरव्या अक्षरवर टच करा, डायरेक्ट तुम्ही यूट्यूबवर जाताल आणि तिथं माझे व्हिडिओ दिसल. आता त्यांना काही समजलं का नाही समजलं ते नाही माहिती, पण असं मला असं खराब वाटलं की मी सांगणारच होते, पण अगोदर मी सांगितलं असतं तर भारी वाटलं असतं ना त्यांना की मी यूट्यूब चॅनल चालू केले म्हणून किंवा असं असं टाकते म्हणून. असं दुसऱ्याकडून कळण्यापेक्षा ना मी जरी सांगितलं असतं तर मला असं वाटतं मग भारी झालं असतं ना. खरंच खरंच वाईट वाटलं की आपल्या आईवडिलाला आपण सांगायला पाहिजे होतं. आपला जो आनंद, सांगण्याचा आनंद आहे का तो लय.